तर पुढची बातमी nashikमधून आहे, कारण गोळीबारामुळे पुन्हा एकदा मालेगाव हादरलंय. MIMचे माजी महापौर abdulmalik यांच्यावर गोळीबार करण्यात आलाय. abdulmalik यांच्यावर तीन गोळ्या झाडण्यात आल्या असं कळतंय आणि याच्यामध्ये मलिक गंभीर जखमी झालेले आहेत आणि उपचारासाठी nashikमध्ये त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय अशी ही माहिती कळतीये. प्रतिनिधी रईस शेख यांच्याकडून अपडेट्स घेऊया. रईस, काय नेमकं कारण होतं हा गोळीबार होण्यामागे कळू शकलंय का आणि मलिक यांच्या प्रकृतीविषयीचे काय अपडेट्स?
रिद्धी, ही जी घटना आहे ते मालेगाव मध्यरात्री घडली असून यामध्ये मलिक यांची प्रकृती गंभीर आहे आणि त्यांना ना-, मा-, nashikच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या पार्श्व-, मागची पार्श्वभूमी सध्या आपल्याला माहिती मिळाली नसून मालेगावमध्ये सतत गोळीबार होत, होत आहे, कारण की परवा रात्री एका पेट्रोल पंपावर गोळीबार झाला होता आणि काल रात्री माजी महापौर मलिक यांच्यावर गोळीबार करण्यात आले नाही. एकूणच मालेगावचा कायदा सुव्यवस्था प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आला आहे. म-, मालेगावमध्ये पोलिसांनी आता बंदोबस्तात वाढ केली आहे आणि जे हिस्ट्री शीटर आहे त्यांना शोधण्याचा, अ, प्रशासन लागले आहे.
हम्म. जी रईस, धन्यवाद दिलेल्या तपशिलांसाठी.